साधारण दहा बारा वर्षापूर्वी महाराष्ट्रात किंवा एकूणच भारतात म्हणा, इंजिनिअरिंग क्षेत्रात खाजगी कॉलेजांना अगदी ऊतच आला होता. म्हणजे सध्या जसं शासन मागेल त्याला शेततळे योजना राबवत आहे, तसंच त्यावेळी शासनाने मागेल त्याला engineering college काढायची परवानगी द्यायची योजना काढली होती की काय, अशी शंका यावी इतक्या मोठ्या प्रमाणात ही कॉलेजेस निर्माण झाली होती. एका वर्षाची एका पोराची तीस हजारापासून सत्तर हजारापर्यंत फी. त्यावेळी त्या क्षेत्रात प्रचंड पैसा दिसल्यामुळे अनेक धनदांडग्यांना यामध्ये शिरावंसं वाटलं. अगदी तालुक्या तालुक्यात कॉलेजेस निर्माण झाली. यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकारणी लोकांचीच ही कॉलेजेस होती. त्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज करून इकडे फक्त पैसाच छापता आला पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणात डोनेशनच्या नावाखाली अनेक लोकांकडून पैसे उकळले गेले. लोकांनी सुद्धा मुलांचं भविष्य चांगलं होईल म्हणून लाखो रुपये यावर गुंतवले. अनेकांनी तर कर्ज काढून प्रवेश घेतले. दरवर्षी लाखो विद्यार्थी पदवी घेऊन महाविद्यालयातून बाहेर पडले आणि त्यांना वाटलं की आता चांगली नोकरी मिळाल्यावर आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. पण मित्रांनो, आज इंजिनिअरिंग केलेल्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारलं बाबा बरं चाललंय का, तर तो पहिला डोक्याला हात लावून सांगतो झक मारली आणि engineer झालो. इतकी त्यांच्या नोकरीची परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यांच्याकडे पदवी आहे पण त्या पदवीच्या मदतीनं नोकरी मिळणं फार कठीण आहे. त्यामुळे अभियांत्रिकीच्या उमेदवारांना बेरोजगारीला सामोरं जावं लागत आहे. दुसरीकडे आपल्या जवळ होतं नव्हतं तेवढं पैसे मुलाच्या शिक्षणावर खर्च करून सुद्धा मुलाला जॉब नाही. ठराविक काही लोकांना जॉब मिळाला तरी अगदीच तुटपुंजा पगार, यामुळे अनेक पालक सुद्धा धास्तावले. दरम्यान पुढच्या ठेस मागचा शहाणा या उक्तीनुसार ही अवस्था बघून नंतर अनेक लोकांनी अभियांत्रिकी शिक्षणाला दुर्लक्ष केलं. मागच्या काही काळात सरकारी नोकरी, स्पर्धा परीक्षा यांचा जसा एक मोठा फुगा बनला होता आणि नंतर तो फुटला, तशीच गत इंजिनिअरिंगची पण झाली. जसे विद्यार्थी प्रवेश घेण्यास उत्साही राहिले नाहीत, तसं तालुक्या तालुक्यात मोठमोठी कॉलेजेस थाटून बसलेल्या लोकांचं अर्थकारण बिघडलं. परिणामी अनेक कॉलेजेस बंद पडली. मित्रांनो, आजच्या घडीला जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के कॉलेजेस ही बंद पडलेली आहेत. तर ज्यांनी लाखो रुपये खर्च करून कर्ज काढून या गोष्टीचं शिक्षण घेतलं होतं त्यापैकी ऐंशी टक्के तरुण हे बेरोजगार आहेत. काही engineer मिस्त्रीच्या हाताखाली गवंडी काम, काही शेती, काही पशुपालन, तर काही चहाच्या दुकानाची फ्रँचायझी घेऊन बसले. पण या परिस्थितीला कोण जबाबदार, हे सगळं एवढ्या मोठ्या प्रमाणात कसं घडलं, नक्की यामागं काय कारण आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे दरवर्षी पंधरा सप्टेंबरला अगदी उत्साहात engineers डे साजरा केला जातो. या दिवशी इंजिनियरांनी देशाच्या विकासात किती महत्त्वाची भर घातलेली आहे याचे गोडवे गायले जातात. पण सध्या आपल्या देशात तब्बल ऐंशी टक्के engineer हे बेरोजगार असून त्यांना तणावाचं जीवन जगावं लागत आहे. याचा विचार ना सरकार करत आहे ना समाज.
एका अहवालानुसार अभियांत्रिकी केलेल्या मोजक्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या अनुभवाच्या आणि कौशल्याच्या जोरावर नोकरी मिळते. तर देशभरातील शैक्षणिक संस्था लाखो तरुणांना प्रशिक्षण देतात, परंतु या संस्थांमधून बाहेर पडणारे विद्यार्थी रोजगारासाठी तयार नसतात आणि कंपन्यांना रोजगारासाठी आवश्यक असलेली कौशल्य किंवा ज्ञान त्यांच्याकडे नसल्याची तक्रार अनेकदा केली जाते. तर कंपन्यांना प्रतिभावान लोक सापडत नाही अशी त्यांची नेहमी तक्रार असते. मित्रांनो, याची सुरुवात कशी झाली ते आपण बघूया. पंधरा ते वीस वर्षांपूर्वी भारतात सगळीकडं जागतिकीकरणाचं वारं वाहू लागलं. यामध्ये जसं अनेक क्षेत्रात आमूलाग्र बदल घडत होता, तसाच बदल शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा घडत होता. अनेक नवीन क्षेत्र मुलांना खुणावत होती. त्यात मोठमोठ्या संधी असल्यामुळे आणि जागतिकीकरणामुळे इंजिनिअरिंगला खूप तेजी आली होती. या क्षेत्रात प्रचंड पैसा आहे आणि सुरक्षित भविष्य आहे. शिवाय परदेशात जाऊन आपण आपलं करिअर अजून उंचावू शकतो ही अनेकांची मानसिकता झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर लोक इंजिनिअरिंगकडे वळाली. परिणामी मागणी तसा पुरवठा या म्हणीप्रमाणे सरकारनं सुद्धा मागचा पुढचा विचार न करता जो मागेल त्याला engineering college काढायची परवानगी दिली. कुठल्याही पद्धतीचं बंधन नसल्यामुळे या शिक्षण सम्राटांनी ही कॉलेजेस म्हणजे फक्त पैसा कमावण्यासाठी आहेत, इकडं उच्च गुणवत्तेचं शिक्षण देऊन मुलांना भविष्यासाठी तयार करायची जबाबदारी आपली आहे याचं थोडं सुद्धा भान ठेवलं नाही. परिणाम व्हायचा तोच झाला. उच्च प्रतिभेचे engineers तयार करण्यापेक्षा त्यांनी फक्त कागदी डिग्री मिळवलेले engineers तयार केले, ज्यांना जॉबसाठी लागणारे बेसिक स्किल्स सुद्धा माहिती नव्हते. या खाजगी कॉलेजात प्रवेशाकरता अनेकांनी लाखोंनी डोनेशन दिली. अनेक लोकांनी तर कर्ज काढून पैसे भरले. यामुळे खाजगी कॉलेज काढणारे अतिशय प्रमाणात श्रीमंत झाले. ह्या कॉलेजेसच्या संस्थापकांनी मिळवलेला पैसा हातानं न मोजता फावड्यानं उपसावा इतका जास्त होता. बरं, एवढं करून शिक्षणाचा दर्जा तरी त्यांनी उच्च ठेवला काय? तर अनेक अहवालांनी तेही स्पष्ट नाकारलाय. शिक्षणाची गुणवत्ता नसल्यामुळं फक्त हातात डिग्रीचा कागद घेऊन ही मुलं बाहेर पडली. कौशल्य शून्य, ज्यामुळे जे होणार होतं तेच झालं. त्यांना ना जॉब मिळाला ना आयुष्यात यश. साधारण पंधरा वर्षांपूर्वी अशीच I T क्षेत्रातील तेजीमुळे कॉम्प्युटर शाखेला विद्यार्थ्यांची जास्त पसंत होती. पण कालांतरानं I T क्षेत्रात महिंदी आल्यामुळं नंतर इतर शाखांकडे मुलं वळाली. आता तर अशी परिस्थिती आहे की विद्यार्थी नसल्यामुळे ऐंशी ते नव्वद टक्के कॉलेजेस बंद पडलेले आहेत. मोठमोठे कॉलेज कॅम्पस हे ओस पडलेले आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजच्या भिंतींनी कित्येक दिवस पोरापोरींचे आवाज सुद्धा ऐकलेले नाहीत. इतका पैसा खर्च करून बांधलेल्या त्या ॲडव्हान्स डिझाईनच्या वास्तू पण एखाद्या पडक्या भयान राजवाड्यासारख्या भासतायत, कारण तिथं साधं एक चिटपाखरूही फिरकत नाही. सध्या त्या वास्तूंचा उपयोग भलत्याच कामासाठी होतो. पण मंडळी, इतक्या भयंकर पद्धतीनं अभियांत्रिकी शिक्षणाची पिछेहाट व्हायचं नक्की कारण काय असेल याचा कुठल्याही सत्ताधाऱ्यांनी विचार केला नाही का? वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याच्या मानसिकतेमुळे लाखो मुलांचं भवितव्य अंधारमय झालंय का? त्यापैकी मोजक्या तरुणांनी इतर क्षेत्रात आपला जम बसवण्याचा प्रयत्न केला. पण मग हाही प्रश्न उभा राहतो की लाखो रुपये खर्चून आणि आयुष्याची काही वर्ष वाया घालवून शिक्षण घ्यायचं एका गोष्टीचं आणि काम करायचं दुसऱ्या क्षेत्रात, या विचित्र परिस्थितीला जबाबदार कोण? आजच्या घडीला देशाची डेव्हलपमेंट अतिशय प्रभावीपणे करण्यासाठी अतिशय हुशार अभियंत्याची गरज आहे असं नेहमी म्हटलं जातं. पण आपल्याकडील राज्यकर्त्यांची शिक्षण या क्षेत्राकडे बघण्याची दृष्टी अतिशय निराशाजनक असल्यामुळे गेल्या दशकभरात आपल्याकडील अनेक अभियांत्रिकी कॉलेजेस बंद पडलेले आहेत आणि लाखो तरुण अभियांत्रिकी शिकून लाखो रुपये खर्च करून निराशेमध्ये आपलं आयुष्य ढकलत आहेत. यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना दिसेनासा झाला आहे, कारण दरवर्षी लाखो नवीन तरुण शिक्षण घेऊन बाहेर पडतात, त्यामुळे जुन्या तरुणांच्या संधी अजून कमी होत आहेत. मित्रांनो, या दुष्टचक्रात हे लाखो तरुण सापडले, यांचा शिक्षणासाठी भरमसाठ पैसा खर्च झाला, अनेकांवर कर्ज झालं, अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांचं आयुष्य निराशेच्या गर्तेत गेलं. मग त्या सगळ्याला जबाबदार कोण? ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणावर कॉलेजेसना परवानगी देण्यात आली त्यावेळी त्यामध्ये गुणवत्तेबद्दल तडजोड होत नाही ना, हे बघणं सरकारचं काम होतं. शिक्षण सम्राटांच्या अविचारी आकांक्षांना मुरड घालून त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायला लावणं हे सरकारचंच कर्तव्य होतं. पण अविचारी राज्यकर्त्यांनी तो विचारच केलेला दिसून आला नाही. त्यामुळे या गोष्टीला त्यावेळेचे राज्यकर्ते जबाबदार आहेत. दुसरीकडे पैशाच्या मोहापायी विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणारे खाजगी शिक्षण सम्राट हे सुद्धा या मुलांच्या अवस्थेला जबाबदार आहेत. सध्या मुंबई पुण्यासारख्या शहरात किंवा जिल्ह्यांच्या एम I D C एरियात हातात इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेऊन नोकरीसाठी हेलपाटे घालणारे तरुण बघितले की काळजात कालवा कालव झाल्याशिवाय राहत नाही. बाकी तुमच्या माहितीत कुणी आहे का ज्यांची इंजिनिअरिंग करून ससे हुलपट झाली? तुमच्या भागातल्या engineer पोरांची आणि कॉलेजेसची काय हालत आहे? सरकारने या पोरापोरींसाठी थेट कंपन्यांना आवश्यक अशा स्किल बेस्ड कोर्सेसची तरतूद करणं गरजेचं आहे असं तुम्हालाही वाटतं का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.